नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक उत्कृष्ट लाकडी मंदिराचा हा नमुना आहे. शर्वरी मातेचं मंदिर आहे आणि या मंदिराचं बांधकाम हे या ठिकाणच्या स्तरित खडकावरती केलेलं आहे हिमालयातील, आणि खूपच सुंदर या ठिकाणी देवी शबरी माँ के चरणों में कुल पुरोहित स्वर्गीय विश्वामित्र गौड पुण्यस्मृती में सादर प्रणाम गौड यांचे आहे. मंदिराचा एक आतनं बाहेरनं एक लुक बघूयात आपण. दगडाच्या चौथऱ्यावरती बांधलेलं हे उत्कृष्ट मंदिर. इथं महिरप आहे आणि वरती वैष्णवदेवी माता वाघावरती बसलेली देवी, असं हे या ठिकाणचं एक सुंदर लाकडी, वरती शेषनाग आहे. हिंदू परंपरेतल्या अनेक महत्त्वाच्या कलाकृती, पान, फूल, स्वस्तिक, महिरप नाही का, तोरणाची माळ असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण आलो तर दारावरती अशा लक्ष्मीच्या मूर्ती आहेत. हे उच्च कोटीचं कोरीव काम केलेलं आहे. याचा महिरप आहे, गजमहिरप आहे हत्तीचा, त्याच्या आजूबाजूला कोरीव नक्षे आहे आणि हे एकदम मजबूत असं लाकूड आहे जे आपण देवदारचं वापरलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा मंदिराच्या आतमधला हा छताचा भाग आहे. पूर्ण छत हे उत्कृष्ट लाकडी कोरीव कामाचा नमुना आहे. याचे स्तंभ असतील ते महिरपाने घडवलेले आहेत अत्यंत सुंदर पद्धतीने. या ठिकाणी महिरपावरती अशा सुंदर नक्षे आहेत, फूल आहे, हत्ती आहेत, या प्रकारची कमान आहे जी हिंदू मंदिरांमध्ये आपल्याला सर्रासपणे पाहायला मिळते. एक वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर आहे. देवीचं एक छोटं मंदिर आहे, शर्वरी मातेचं मंदिर. या ठिकाणी देवीच्या मंदिराची गुफा आहे. आतमध्ये माहिती घेऊन आपण त्यात ॲड करूयात. या ठिकाणी देवीचं मूर्ती आहे की लाकडातच कोरली आणि शेजारी हा शेषनाग हिंदू मंदिरांमध्ये सर्वत्र पाहायला मिळतो. मंदिराची ठेवण बघितली तर दोन लाकडांच्या मध्ये दगडी बांधकाम आहे आणि असं बांधकाम हे फक्त हिमालयामध्ये, हिमाचलमध्ये पाहायला मिळतं.
इसमें हा जे मंदिर आहे याचं हे कमळावरती बसलेली देवी, तिकडे वाघावरती बसलेली देवी. मंदिराला हिंदू मंदिरांमध्ये जो आपला प्रदक्षिणा मार्ग असतो असा उजव्या बाजूने प्रदक्षिणा मार्ग आहे. प्रदक्षिणा मार्ग देखील असा पूर्ण लाकडी बांधकामानं करलेला आहे. आपण प्रदक्षिणा खरं दर्शन घेतल्यानंतर मारणार आहोत, पण आत्ता एक चक्कर आपण ह्यात मारूया प्रदक्षिणेचं. साईडला आपल्याला पेशवेकालीन सुद्धा आपल्याला मंदिरामध्ये या पद्धतीचं बांधकाम पाहायला मिळतं. खूप वेगळ्या पद्धतीचं हे प्रत्येक इथं अशा लाकडी झुरमुळ्या किंवा सजावट आहे. लाकडाचं अंधार आला असेल, लाईट कमी आहे थोडीशी इकडे. आणि एकसारखी डिझाईन. ही खिडकी आहे. प्रत्येक मंदिराला देवाच्या दोन्ही बाजूला खिडक्या असतात. शेषनागाचं हे उत्तम चित्र आहे. हा मध्ये एकसारखा दगड आणि मजबूती आली त्यामुळे मंदिराला. या ठिकाणचं मंदिराचं बांधकाम आणि शेजारी आणखी एक मंदिराचं बांधकाम चालू आहे. आणि देवी हे या ठिकाणचं एक महत्त्वाचं पुण्यतीर्थक्षेत्र आहे. नऊ देवी असतील. आतमधल्या बाजूला आपण जाऊयात देवीच्या मंदिरात. लाईट ऑन करूयात. हा देवीचा आतमधला एक मंडप आहे, तो देखील अशा पद्धतीने सुंदर नक्षीकामानं बनवलेला आहे. इथे हंसवाहिनी सरस्वती आहे आणि हा सुंदर महिरा. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे प्रत्येक मंदिराचा आराध्य दैवत गणपती या ठिकाणी आहे आणि ही पितळेची मूर्ती आहे. या ठिकाणी महिषासूर मर्दिनी आहे. देवीची वेगवेगळी रूपं या ठिकाणी कोरली आहेत. देवीच्या दर्शनासाठी मुख्य मंदिर आणि गाभारा आहे. इथे शर्वरी माता आहे आणि आतमध्ये दगडाच्या मूर्ती आहेत शर्वरी मातेच्या, चांदीचा मुखवटा आहे आणि आतमधला सुद्धा गाभारा लाकडी आहे. अशा सुंदर पद्धतीचं हे मंदिर हिमाचल प्रदेशमधल्या सुरू या गावामध्ये आहे आणि या मंदिराच्या वरतीच एक पांडवलेणी आहेत. असं सुंदर पद्धतीचं हे मंदिर आज या ठिकाणी पाहायला मिळालं. गुरुजी नमस्ते. ये देवी का ये भी मंदिर है ना?
हाँ, काली का है।
काली का मंदिर है और ये अंदर की है थोड़ा सा?
ये दुर्गा माता का है।
दुर्गा माता का मंदिर आहे. तर वेगवेगळ्या देवींची मंदिर आहेत. मंदिराचा हा सुंदर परिसर बघूयात. निसर्गरम्य परिसर आहे मंदिराचा. सगळीकडे जय माता दीचे असे सुंदर झेंडे लावलेले आहेत, प्रतीक आहेत ती. ही सुंदर समोर व्यास नदीची व्हॅली आहे, खोर आहे व्यास नदीचं. या गावाच्या समोरनं वाहणारी बियास नदी, ज्याला आपण व्यास नदी असं म्हणतो. वरती सुंदर असे देवदार वृक्ष आणि मंदिराचा हा परिसर, मागे देवदारची आहे. इथे देवीचा वास असतो या देवदारमध्ये. झाडं तोडणारा बंदी आहेत. आणि सुंदर हे सुरू गाव, ज्या गावावरती या देवीची कृपा आहे असं सगळे मानतात. खाली वाहणारी ही बियास नदी, बियास नदीचं हे पात्र आहे. पर्वतीय भागात असल्यामुळे बियास नदीचं जे काही पात्र वाहताना पाणी कमी दिसतं लांबून. आणि हे बियास नदीचं खोरं सुंदर दृश्य आहे. वरती बर्फाळ प्रदेश आहे. येणाऱ्या धबधब्यांनी आजूबाजूच्या डोंगरांचं मोठ्या प्रमाणावर केलेलं शरण आहे आणि असा सुंदर नजारा शर्वरी मातेच्या मंदिरापासून आपल्याला पाहायला मिळतो. हिमाचलला आल्यानंतर मनालीला आपण भेट देतो, अनेक पर्यटन स्थळांना भेट देतो, तर अशी ही ग्रामीण जीवनाची ओळख करून देणारं शर्वरी मातेचं मंदिर आपण आवर्जून पाहावं, त्याला भेट द्यावी आणि आपण जय माता दी बोलत या ठिकाणी दर्शन घ्यावं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आवर्जून कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.